महाराष्ट्र राज्याचे बांधकाम कामगार आणि ज्यांचे भांड्याचे पेट्याचे पावते वगैरे पाडलेले आहेत, अशा लोकांसाठी सरकारने आपल्या इथं मोफत तपासणीपासून तर पूर्ण आजारावरती मोफत उपचार आहेत. त्यासाठी एक तर तुम्हाला तपासणी करावी लागेल किंवा मग ॲडमिट होऊन पूर्ण तुम्हाला उपचार पूर्ण फ्रीमध्ये मिळतील इथे. आज जी तपासणी आहे त्यामध्ये मेन करून जी डोळ्याची तपासणी आहे ते त्याची तपासणी होणार. ज्यांना कोणाला मोतीबिंदू, काचबिंदू आहे अशांचे मोफत ऑपरेशन आपण करून घेणार आहे. बाकी BP, sugar यांची तपासणी, रक्त तपासणी सर्व आज इथे तपासण्या होत आहेत व ते त्यांच्या रिपोर्टनुसार वगैरे त्यांना पुढील उपचार मिळणार आहे. माझं नाव डॉक्टर दीपक त्र्यंबक खिल्लारी, श्री.साई हाॅस्पीटल, मेन रोड, गोरेगाव. इथे बांधकाम कामगाराचं जे स्कीम आहे त्याच्यासोबत आपलं हॉस्पिटलचं टायअप झालेलं आहे. त्यामुळे इथे सर्व रुग्णांना, बांधकाम कामगार रुग्णांना मोफत सेवा दिली जाते.